श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थांची 3 दिवसीय उपासना, एक अनुष्ठान 3 दिवसाचं.
श्री स्वामी समर्थ.
आपण कोणतीही उपासना करतो, कोणताही मंत्रजाप करतो, मी काय करतो हे कोणाला सांगायचं नाहीये.
श्री स्वामी समर्थ.
काही पण नाही सांगायचं की मी देवाची उपासना करत आहे, कोणता मंत्र जाप करतो, मी काय करतो, काही नाही.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
त्याचा अभिमान सुद्धा आपल्याला करायचा नाही. आपल्या मनात कोणत्या प्रकारचा अहंकार नाही आला पाहिजे की मी स्वामी सेवा करतो या कोणत्याही देवाची सेवा मी करून राहिलो.
श्री स्वामी समर्थ.
उपासना ही देवापाशी, स्वामी समर्थांपाशी व्यक्त केलेली एक कृतज्ञता आहे आणि विनम्रता आहे.
श्री स्वामी समर्थ.
उपासना करताना आनंद वाटला पाहिजे, बोज म्हणून नाही.
श्री स्वामी समर्थ.
उपासना करतो तेव्हा त्याचा अर्थ काय आहे, त्या मंत्राचा अर्थ काय आहे, जर हे आपल्याला कळतं ना तर ती उपासना सहज होती.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आपण उपासना करतो कारण आपल्या मनामध्ये असतं मला या उपासनेचं फळ नक्कीच मिळेल, माझं संकट दूर हो, दुःख दूर हो, सगळ्या इच्छा माझ्या पूर्ण होतील अशी अपेक्षा ठेवायची नाही.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
कारण की आपण जी उपासना करतोय त्यात आपले प्रारब्धाचे दोष नाहीसे करण्यासाठी ती उपासना स्वामी चरणी समर्पित होती.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जेव्हा आपली उपासना फलीभूत होणार असेल तेव्हा उपासनेत मन लागायला लागेल.
श्री स्वामी समर्थ.
डोळे बंद केल्यावर स्वामींची सचेतन मूर्ती समोर दिसायला लागेल.
श्री स्वामी समर्थ.
डोळ्यात पाणी येईल, तोंडातून शब्द निघणार नाही, अनुभव यायला लागतील, भीती नाहीशी होईल.
श्री स्वामी समर्थ.
तेव्हा आपल्याला अनुभव येईल की आता प्रारब्धाचे ओझ कमी झाले आहे आणि आता आपली इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
3 दिवसीय अनुष्ठान. अनुष्ठान म्हणजे काय?
श्री स्वामी समर्थ.
अनुष्ठान म्हणजे विशिष्ट नियम पाळून एखादे काम किंवा कृती ठराविकपणे आणि ठराविक वेळेत आणि पद्धतशीरपणे करणं.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
या मंत्रांमध्ये मंत्रोपचार, जप, कोणतेही कार्य आपण जे ठरवलंय त्याप्रमाणे नियमानुसार आणि सातत्याने करायचे आहे.
श्री स्वामी समर्थ.
म्हणजे त्याची एक वेळ, एक जागा निश्चित हवी.
श्री स्वामी समर्थ.
सगळ्यात पहिले आपल्याला अनुष्ठान करायचं आहे तर एक अशी जागा आपल्याला निवडायची आहे जिथे शांतता असेल, आपण शांतपणे स्वामींचं नाव घेऊ शकू.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तिथे फक्त स्वामी आणि तुम्ही असाल, याच्याशिवाय कोणी नाही. अशी जागा आपल्याला निवडायची आहे.
श्री स्वामी समर्थ.
त्या जागाला स्वच्छ करायचं आहे, त्याच्यावर आसन बिछवायचं आहे आणि आपल्या याच्यामध्ये आपली वेळ सुद्धा ठरवायची आहे की मी सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये 4 ते 6 मध्ये हे अनुष्ठान करीने, किंवा तेव्हा नाही जमलं तर 9 वाजेच्या आधी सकाळी सकाळी मी अनुष्ठान करून घेईन.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
सकाळी नसेल जमत ना तर तुम्ही संध्याकाळी हे अनुष्ठान करू शकता 6 वाजेनंतर.
श्री स्वामी समर्थ.
आता जेव्हा आपण जागा निवडली तर त्या जागेवर आसन बिछवून आपल्याला श्री स्वामी समर्थ आणि गणपतीची मूर्ती किंवा
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
फोटो आपण तिथे स्थापित करू शकतो.
श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर तिथे श्री धूप, दीप, अगरबत्ती, फळ, फुलं हे सगळं आपल्याला तयार करून ठेवायचं आहे.
श्री स्वामी समर्थ.
धूप, दीप, अगरबत्ती देवासमोर लावायची आहे. आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे.
श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर गणपती रायाचं गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि गणपतीला गुळ खोबऱ्याचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थांची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे.
श्री स्वामी समर्थ.
त्यांना सुद्धा आपण पिवळं फूल वाहू शकतो. आपण त्यांची पूजा करून घ्यायची आहे.
श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे.
श्री स्वामी समर्थ.
पण हे सगळं करताना लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला आधी आंघोळ करायची आहे आणि स्वच्छ वस्त्र घालायचे आहे.
श्री स्वामी समर्थ.
आणि 3 दिवस आपण अनुष्ठान करतो तर आपल्याला मांस, मदिरा ह्याच्याहून दूर व्हायचं आहे.
श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर आपल्याला
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थांसमोर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे.
श्री स्वामी समर्थ.
3 दिवसाच्या जे अनुष्ठान आपण करतोय त्याचा आपल्याला संकल्प घ्यायचा आहे.
श्री स्वामी समर्थ.
संकल्प घेण्याकरता आपल्याला स्वामींसमोरची प्रार्थना करायची आहे.
श्री स्वामी समर्थ.
आपण जे संकल्प करतो तसं संकल्प करायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि ती प्रार्थना आहे, येतो मी आता कृपा करा, आपली माया आपण आवरा, ते ऐश्वर्य आम्हा पामरा, चरणी थारा देई.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
म्हणजे आपल्याला सांगायचं आहे, मी आता येत आहे तरी कृपा करून तुमचे मोहजाळ आवरा, आम्हा गरिबांना ते ऐश्वर्य नको, फक्त तुमच्या चरणामध्ये आश्रय द्या.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
मी तुम्हाला स्वतःला समर्पित करत आहे.
श्री स्वामी समर्थ.
तुम्ही जे काही कराल माझ्या चांगल्याकरता कराल, मला माहीत आहे.
श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर आपल्याला स्वामींशी हात जोडून माफी मागायची आहे की या अनुष्ठान जे मी सुरू करून राहिलो याच्यात काही चुकत असेल तर तू मला क्षमा कर आणि मला दिशा दे की माझं जे अनुष्ठान मी करून राहिलंय ते तुझ्या चरणी समर्पित हो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर श्री स्वामी समर्थांची श्री स्वामी समर्थ या मंत्राची 3 माळ करायची आहे आणि ओम श्री स्वामी समर्थाय नमः ची 3 माळ आपल्याला करायची आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
ते 3 माळ झाल्यानंतर आपल्याला स्वामींची आरती म्हणायची आहे.
श्री स्वामी समर्थ.
स्वामींना जे आपल्या घरात बनलं सात्विक रूपाने ते स्वामींना आपल्याला अर्पण करायचं आहे, म्हणजे नैवेद्य दाखवायचा आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
त्यांच्याजवळ पाणी भरून ग्लास सुद्धा ठेवायचा आहे आणि थोड्या वेळ ठेवल्यानंतर ते जे नैवेद्य आहे ते आपण स्वतः ग्रहण करू शकतो.
श्री स्वामी समर्थ.
त्यांच्यासमोर विडा सुद्धा अर्पण करायचा आहे.
श्री स्वामी समर्थ.
हे मंत्रजाप, ही विधी आपल्याला 3 दिवस करायची आहे.
श्री स्वामी समर्थ.
तिसरा दिवस आपल्या अनुष्ठानचा शेवटला दिवस आहे.
श्री स्वामी समर्थ.
त्या दिवशी श्री स्वामी समर्थ यांना आवडता नैवेद्य दाखवायचा आहे.
श्री स्वामी समर्थ.
जो नैवेद्य स्वामींना आवडतो, बेसनाचे लाडू आहे, पुरणाची पोळी आहे, असं जे पण आपल्याकडनं जमत असेल तो नैवेद्य दाखवायचा आहे.
श्री स्वामी समर्थ.
आणि जमल्यास त्या दिवशी आपल्याला गरीब लोकांना अन्नदान पण करायचं आहे, जर तुम्ही करू शकत असाल.
श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर स्वामींशी माफी मागायची आहे की जर या अनुष्ठानमध्ये माझं काही चुकलं असेल तर मला नक्कीच क्षमा करा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आणि आपल्या या अनुष्ठानवरती आपल्याला विश्वास ठेवायचा आहे.
श्री स्वामी समर्थ.
नक्कीच स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतील. फक्त विश्वास आणि भक्ती आपल्या प्रत्येक संकटाला, आपल्या प्रत्येक इच्छाला आणि प्रत्येक स्थितीमध्ये समोर जायची क्षमता देते, आपली इच्छा पूर्ण करते, आपले संकट दूर करते.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
हे 3 दिवसाचं अनुष्ठान आपण मनापासून श्री स्वामी समर्थ यांच्या समोर करू शकता.
श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.